घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासह पंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी जाणार असल्याची माहिती किरीट सोमय्या यांनी दिली आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत तत्कालीन लोहमार्ग पोलीस आयुक्त कैसर खालिद जबाबदार असून यात मोठा भ्रष्टाचार केला आहे, असं किरीट सोमय्या यांचं म्हणणं आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
आता आपण आहे ना, उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कैसर खलीद याच्यावर चौकशी करण्यासाठी, कारवाई करण्यासाठी मुंबई पोलीसला, अँटी करप्शन ब्युरोला कन्सेंट म्हणजे परवानगी द्यावी अशी मागणी मी करत आहे. देवेंद्र फडणवीस यांना मी आजच पत्र पाठवलं आहे. ह्या घाटकोपर प्रकरणात कैसर खालिद ज्या पेट्रोल पंपांचे मालिक, कारण की ते त्यावेळी मुंबई रेल्वे पोलीस आयुक्त होते, मुंबई रेल्वे पोलीस कल्याण निधी याचे ते ट्रस्टी सर्वेसर्वा होते. तो जो पेट्रोल पंप आहे त्याच्या एग्रीमेंट कैसर खलीदनी केलं होतं. तो petrol pump Kaiser Khalid police commissioner railway म्हणून चालवत होते. सगळ्या चेकवर त्यांच्या सह्या व्हायचा आणि त्यांनी जे 68 लोक नियुक्त केले होते त्यापैकी सचिन यादव एक कर्मचारीचा मृत्यू झाला. त्या मृत्यूसाठी कैसर खालिद जबाबदार आहे. हेही मी देवेंद्र फडणवीसजींना आग्रह केला आहे की म्हणून कैसर खलीदवर criminal negligence resulted into death याची FIR दाखल व्हावी. सोमवारी सचिन यादवचा परिवारासह त्या पेट्रोल पंपाच्या अन्य कर्मचारीसह आम्ही घाटकोपर पंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करायला FIRसाठी जाणार आहोत. मला लोहमार्ग पोलिसांनी आता उत्तर पाठवलं आहे की कैसर खलीदनी हे होर्डिंग लावण्यासाठी, BPCL petrol पंपचं होर्डिंग लावण्यासाठी पोलीस महासंचालकाची परवानगी घेतली नव्हती. त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की कैसर खलीद लोहमार्ग पोलीस मुंबई यांनी ही परवानगी घेतलीच नाही. एवढंच नव्हे, पोलीस महासंचालकाने त्यांना स्पष्टपणे कळवलं होतं की तुम्ही अशा प्रकारचं होर्डिंग लावू नये.
या पोलीस महासंचालकाचा आदेशानंतर कैसर खलीदनी गैरकायदेशीररित्या ते होर्डिंग लावलं, ते पडलं, 17 लोकांची हत्या हे कैसर खलीदनी केली आहे. कैसर खलीदनी जे टेंडर काढलं होतं त्यात त्यांनी लिहिलं होतं एका होर्डिंगची साईज 40 बाय 40ची असेल. प्रत्यक्षात त्यांनी जे ऑर्डर दिला भावेश भिंडे इगो मीडियाला, त्याची साईज लिहिली 120 बाय 140 फूट. MUMBAI महापालिकेचा कायदा आहे की MUMBAI 40 bye 40चे होर्डिंग असले पाहिजे. कैसर खलीदनी जे ऑर्डर दिलं वर्क ऑर्डर, त्यात लिहिलं 120 बाय 140 आणि प्रत्यक्षात जे होर्डिंग लागलं होतं, MUMBAI पोलीसचा हा FIR आहे, त्या FIRमध्ये लिहिलं आहे की वास्तविक 209 फूट बाय 155 फूटचं होर्डिंग लागलेलं होतं. कैसर खलीदचं साटेलोटे होतं. दर महिन्याला हा जो भावेश भिंडे जो भाडं देत होता पोलीस कल्याण निधीला, त्या 11,64,000 एका महिन्याचं भाडं 11,64,000, तेही फेब्रुवारी महिन्यापर्यंतच दिलेलं आहे. आणि होर्डिंग लावलं होतं त्याची साईज दुप्पट 57,600 स्क्वेअर फीट. कैसर खलीद यांनी भावेश भिंडेकडून आपल्या पत्नीच्या खात्यात बेनामी पद्धतीने 38 लाख रुपये घेतले. पेट्रोल पंपाचं जे पैसे यायचं त्या लॉर्ड मॉन कंपनीला कैसर खलीदने अपॉइंट केलं, त्यात मोठ्या प्रमाणात बेनामी बिलं सापडलेली आहेत, बोगस बिलं सापडली आहेत. 30 महिन्यात करोडो रुपयेचे पैसे काढण्यात आले आहे. त्याचसोबत कैसर खलीदनी जे दादर टिळक ब्रिज लोहमार्ग वसाहतीवर 12 होर्डिंग लावण्यासाठी भावेश भिंडेला परमिशन दिली, त्याच होर्डिंगसाठी त्यांनी एका आणखीन व्यक्तीकडून 40 लाख रुपये घेतले. खलीदचे अमेरिकन टूर पूर्ण फॅमिलीची त्या होर्डिंग कंपनीच्या मालकाने स्पॉन्सर केली, म्हणून कैसर खलीदवर ताबडतोब कारवाई व्हावी.